नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उजनी धरण शंभर टक्के भरलेले, शेतीसाठी सुटणार पंधरा जानेवारीनंतर पाणी. यंदा उन्हाळ्यात शेतकऱ्यांना तीन आवर्तने, या तीन उपसा सिंचन योजना जूनपर्यंत पूर्ण होणार. उजनी धरण सध्या शंभर टक्के भरलेलं आहे. उजनीतील उपलब्ध पाण्याचे यावर्षीचे अंतिम नियोजन कालवा सल्लागार समितीत ठरणार आहे. पण शेतीसाठी पंधरा जानेवारीनंतर उजनी धरणातून पहिले आवर्तन सोडले जाणार आहे. सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी समांतर जलवाहिनी झाल्यामुळे यंदा शेतीसाठी उन्हाळ्यात एक वाढीव आवर्तन मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यात यंदा दोन लाख हेक्टरवर रब्बीची पेरणी झाली आहे. उजनी धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून जिल्ह्यातील एक लाख त्रेपन्न हजार हेक्टर क्षेत्राला थेट पाणी पोचते. अतिवृष्टी व महापुरामुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना रब्बीच्या पिकांमधून चांगल्या उत्पन्नाची आशा आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पंधरा जानेवारी ते पंधरा जून हा सहा महिन्यात तीन वेळा उजनीतून पाणी सोडलं जाणार आहे. याशिवाय भीमा नदीतून देखील दोन आवर्तने सोडले जातील असं नियोजन करण्यात आलंय. त्यावर पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब होईल असं लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. कालवा सल्लागार समितीत होईल अंतिम निर्णय. शेतकऱ्यांसह लोकप्रतिनिधी शेतीसाठी पाणी सोडण्यासंदर्भात मागणी करतात. त्यानुसार कालवा सल्लागार समितीची बैठक होते. त्यानंतर बैठकीतील निर्णयानुसार उजनी धरणातून शेतीसाठी पाणी सोडलं जातं. यंदा जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात पहिले आवर्तन सोडले जाऊ शकते. एस एस खांडेकर, अधीक्षक अभियंता, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण, सोलापूर. उजनी धरणाची सद्यस्थिती. एकूण पाणीसाठा एकशे सतरा पॉईंट तेवीस टी एम सी, उपयुक्त साठा त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी, पाण्याची टक्केवारी शंभर. शेतीसाठी पहिले आवर्तन पंधरा जानेवारीनंतर. एकरूख शिरापूर बार्शी उपसा सिंचन योजना जूनपर्यंत पूर्ण. एकरूख शिरापूर व बार्शी उपसा सिंचन योजनेची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. बार्शी उपसा सिंचन योजनेसाठी उजनीतून दोन पॉईंट एकोणसाठ टी एम सी पाणी आरक्षित असून त्यातून एकवीस हजार तीनशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तसेच एकरूख योजनेसाठी तीन पॉईंट सोळा टी एम सी पाणी आरक्षित करण्यात आलं असून त्यातून दहा हजार दोनशे चोवीस हेक्टर आणि शिरापूर उपसा सिंचन योजनेमुळे त्या भागातील चौदा हजार दोनशे हेक्टर क्षेत्राला एक पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी पाणी मिळणार आहे. या योजनांचे कालवे पूर्ण झाले असून आता पाईपलाईन, पंप हाऊसची कामे सुरू आहेत. जून दोन हजार सव्वीसपर्यंत तिन्ही योजना पूर्ण होतील असं नियोजन करण्यात आलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.